नमस्कार, तर चला आज मी बनवणार आहे घरच्या घरी रसमलाई, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने, त्याला जास्त खर्चही लागत नाही. काय घरच्या घरी रसमलाई कशी काय जमणार? विकतच्या सारखी जमेल काय? आणि जर तुटली तर, फुगलीच नाही तर, विकतची कशी फुगलेली असती, कसं काय सगळं जमणार? पण असं काय होणारच नाही. रसमलाई एकदम घरच्या घरी चांगल्या पद्धतीने तुटणारही नाही, मस्तपैकी बाहेरच्या रसमलाईगतच फुगणार. अशा पद्धतीने आपण रसमलाई बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण बघूया कशी ही रसमलाई बनवते. रसमलाई बनवण्यासाठी आपण आधी पनीर बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी घेतला आहे इथं म्हशीचं अर्धा लिटर दूध आणि ते आता आपण त्याचं पनीर बनवणार आहोत. ते आता मी गॅसवर तापायला ठेवते. तर ह्या दुधात आपण 1 चमचा साखर टाकणार आहोत. दुधाला आता एक उकळी येऊन द्यायची. दुधाला उकळी आल्यानंतर आपल्याला दूध फोडून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी 1 चमचा व्हिनेगर घेणार आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा पाणी घालणार आहे, कारण डायरेक्ट जर आपण व्हिनेगर घातलं तर एकदम पनीर आहे ते कडक होतं. 1 चमचा व्हिनेगर घ्यायचं आणि त्याच्यातच आपण 1 चमचा पाणी मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामुळं कसं दूध हळूहळू हळू फुटलं जाईल आणि मग आपलं पनीर आहे ते कडक होणार नाही. आपल्याला कसं नरम एकदम पाहिजे. तुमच्याकडे जर व्हिनेगर उपलब्ध नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये लिंबाचा रस सुद्धा टाकू शकता. आणि लिंबाचा रस किती वापरायचा तर अर्धा लिटर दुधासाठी अर्धा लिंबू वापरला तरी बस होईल. आपल्या दुधाला उकळी आली आहे. आता ही अशी उकळी आली की आपण गॅस बंद करायचा. 2 मिनिटं जरा असं त्याला थंड होऊन द्यायचं थोडंसं एकदम. तर आता आपण ह्यामध्ये व्हिनेगरचं पाणी जे बनवले ना ते असं थोडं थोडं थोडंसं वतून घेणार आहोत. एकदम एकदम वतायचं नाही, जरा जरा असं वतायचं. हे बघा आपलं दूध फुटायला लागले. तर आपलं तयार झालेलं पनीर आता आपण कपड्यामध्ये गाळून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी अशी एक चाळण घेतली आहे आणि ह्या बाउलवरती ठेवली आहे आणि त्याच्यावर हा सुती रुमाल टाकून शिने आपण त्याच्यामध्ये पनीर वतणार आहोत. आणि त्याच्यावर लगेच आपण थंड पाणी ओतून घ्यायचं. केवढंसं झालंय अर्धा लिटरचं पनीर. हे असं त्याच्यातला आंबटपणा निघून जाण्यासाठी हलक्या हाताने असं पिळून घेणार आहे. जेवढं निघल तेवढंच पाणी काढायचंय. आता आपण रसमलाईचा रस बनवण्यासाठी मी हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्याला आता आपण गरम करून तापवून घेणार आहोत. तर ह्या दुधामध्ये आपण आता 4 चमचे साखर टाकून घेणार आहोत.
आता हे बदाम काजू घालते मी आणि हे जरासं केसर आहे ते. नुसत्या केसरनं म्हणावा असा कलर येणार नाही, म्हणून मी येलो कलरचा एक ड्रॉप ह्याच्यात सोडते, म्हणजे आपल्या दुधाला असा मस्तपैकी येलो कलर येईल. हा बघा कसा आलाय भारीपैकी. आता हे दूध आपण 10 मिनिटं गरम करून घेणार आहोत. थोडंसं आटवायचं, जास्त आटवायचं नाही, तर जे रसमलाईचे गोळे आपण दुधात घालणार आहोत ते मग परत हे रस पिणार नाहीत. त्यासाठी जास्त घट्ट दूध करायचं नाही, थोडंसं पातळच ठेवायचं. तर आपल्या या दुधाला आता 10 मिनिटं कंप्लीट झाले आहेत तर असं तयार झालं आहे दूध. तर आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. जास्त पण दूध आटवायचं नाही गॅस. तर बघा 10 मिनिटात हे छिल्ला असं तयार झालाय पनीर आपलं. ते असं फोडून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे आपलं पनीर आपण चुरडून घेतलंय. पीठ असं चांगलं मळून घेणार आहोत. हे बघा हाताला असं तेल सुटूपर्यंत हे आता आपलं तयार झालेलं आहे. आणि ह्याच्यात आता आपण अर्धा चमचा मैदा घालणार आहे, जास्त घालायचा नाही. तर बघा अशा प्रकारे पीठ तयार झाल्यानंतर जरा दाबून आधी गोळाही करायचा, नंतर आबदार हाताने हे असा गोळा तयार करायचा. आपल्याला आता मला हे cake साठी बनवायचे आहे, त्यामुळे मी छोटे छोटेसे गोळे बनवत आहे. जशी दुकानात रसमलाईचे छोटे छोटे एकदम गोळे असतात ना तसे. पण हे एकदम छोटे दिसत असले तरी पाकात घातल्यानंतर बघा खूपच फुलते ती, चांगली फुगते ती. अशा प्रकारे आपण आता सगळे गोळे बनवून घेणार आहोत. हे असं जरा रगडायचं आणि परत आबदार हाताने असं करायचं. हे बघा हे असे गोळे आपले तयार सगळे करून घ्यायचे आपण. तर हे बघा अशा प्रकारे आपले हे गोळे तयार झालेले आहेत. आता हे गोळे आपल्याला साखरेच्या पाकात घालायचे आहेत, त्याच्यासाठी आता आपण पाक बनवून घेणार आहोत. आणि तो बनवण्यासाठी इथे एक मी कढई ठेवली आहे, त्याच्यात 2 वाट्या मोठ्या पाणी घातलंय आणि त्याच्यात एक हा कप अर्धा कप साखर घालत आहे. तर बघा हे अशा प्रकारे आपलं साखर विरघळले आहे आणि पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यात ते गोळे टाकून घेणार आहोत.
तर आपण आता हे बघा 15 मिनिटं असं झाकून ठेवून देणार आहे. तर 15 मिनिटं झालेले आहेत आपली रसमलाई पाकात टाकून शिनी. तर बघूया आता आपण, बघा किती मस्तपैकी केवढेसे गोळे होते छोटे छोटे. तर बघा आपण हे पाकात जेव्हा गोळे घातले तेव्हा केवढेसे गोळे होते ना, आता त्याचा फुगून बघा आकार कसा झालेला आहे. तर केवढे मोठे मोठे झालेले आहेत. तर आपण आता गॅस बंद करणार आहोत आणि पटकन हे गोळे हे फ्रीज मधलं थंड, एकदम थंड पाणी आहे, माझ्याकडे बर्फ शिल्लक नसल्यामुळे हे गोळे मी पाण्यात टाकणार आहे. हे बघा असे, बघा केवढे मोठे मोठे झाले ते. तर बघा आपली रसमलाई जेमतेम तयार झालेलीच आहे. हिला आपण थंड पाण्यात घालून ठेवलेले आहे. तर आता ह्यातले हे जे गोळे आहेत ना, ते असे आपण हातावर पकडून असं पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं आबदारपणे. हे बघा असे, त्याचा आकार फक्त बदलून द्यायचा नाही. आणि मग हे दुधात टाकायचे. दुधात पण आता ते फुगणार लगेच. आता हे बारीक दिसताय तुम्हाला, पण दुधात टाकल्यानंतर ते परत अजून फुगणार. हे बघा
घरात किती तास ठेवायचं त्यांना?
अशा प्रकारे आता आपण सगळे हे गोळे असे पिळून घेऊन शिनी ना दुधात घालून घेणार आहोत.
किती तास ठेवायचं त्यांना?
आणि दुधात घातल्यानंतर हे बघा आपण 3 तास तरी कमीत कमी 3 तास तरी दुधात मुरत ठेवायचे, पण फ्रीजमध्ये ठेवायचे नाही, बाहेरच ठेवायचे. तर हे बघा अशा प्रकारे आपले सर्व गोळे ह्याच्यात घालून तयार झालेले आहेत. आता हे अजून दुधात पण चांगले फुगणार म्हणून आपण हे 3 तास असेच ठेवून द्यायचे झाकून त्याला.
हो.
तर ही बघा आपली रसमलाई अशा प्रकारे मस्तपैकी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकत असाल.
हम्म.
तर ही बघा आपली मस्तपैकी अशी रसमलाई तयार झाली आहे. गोळे तर केवढे फुगले आहेत आणि त्याने रस सुद्धा छान चांगला घेतला आहे. बघा कसा मस्त पडतोय. हे बघा 300 ग्राम वजन करून बघा त्यातला हा रस राहिलेला आहे. तर ह्यामध्ये बघा आपला 1 किलोचा cake एकदम इझी मध्ये होणार. हे अशा प्रकारे तुम्हीही झटपट घरी बनवू शकता ही अशा प्रकारे रसमलाई.